नवापूरमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. महिलांनी आत्मनिर्भरतेसाठी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, प्राध्यापक डॉक्टर मृणाल जोगी.
तेव्हापासून जे सुरू आहे ते आजतागायत सुरू आहे. आता महिला जेव्हा आपण म्हणतो तर पूर्वीच्या काळी अजून पण आहे, फार पूर्वी जायची गरज नाही, अजून पण असं आहे की बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं की चिवताई चिवताई दार उघड, दार उघड ग दार उघड, दार असे लावून जगावरती काऊ किती वेळ बसशील, डोळे मिटून किती वेळ आतच बसशील, चिवताई चिवताई दार उघड ग दार उघड, आपलं मन आपणच खात बसशील, आपलं मन आपणच खात बसशील, वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा, वारा आत यायलाच हवा, तू मोकळा श्वास घ्यायलाच हवा, चिवताई चिवताई दार उघड ग, चिवताई चिवताई दार उघड. खरं तर आपल्या सगळ्या चिवताईंनी दार उघडलं पाहिजे. आपण लहान मुलांना ही कथा सांगतो की नाही, कावळा येतो, तो म्हणतो चिवताई चिवताई दार उघड, ती काय सांगते, थांब माझ्या बाळाला आंघोळ घालू दे, थांब माझ्या बाळाला टीप लावू दे, थांब माझ्या बाळाला खाऊ घालू दे. याचाच अर्थ असा आहे की आपण आपल्या संसारात गुरफटतो, आपल्या आई असण्याला खूप महत्व देतो, आपल्या पत्नी असण्याला खूप महत्व देतो, आपल्या सून असण्याला महत्व देतो, पण आपण आपण असण्याला महत्व देतो का? मी आज इथे आहे तर मी ओळख करून दिली डॉक्टर मृणाल जोगी, मी माझ्या डॉक्टर असण्याला महत्व दिलं, मी माझ्या जोगी असण्याला महत्व दिलं, पण मी मृणाल असण्याला दिलं? माझी ओळख पहिली काय आहे? मी मृणाल आहे. बारशाच्या दिवशी मी कोण होती? मृणाल. नंतर काहीतरी जोगी, नाव तर नंतर गेलं ना शाळेमध्ये, मग जोगी झाले, मग लग्नानंतर नाव बदलतं ते आणखी वेगळं.
जागतिक महिला दिनानिमित्त नवापूर नगरपालिका महिला व बालकल्याण विभाग आणि DNULM यांच्या संयुक्त विद्यमाने महिला कल्याण योजना कायदेविषयक मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सुरूपसिंगजी नाईक टाउन हॉल येथे पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महिला बचत गटांच्या सदस्यांनी स्वागत गीताने केली. तसेच राजमाता जिजाऊ, झाशीची राणी आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन, दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर मृणाल जोगी यांनी महिलांनी आत्मनिर्भर होऊन कौटुंबिक व सामाजिक प्रगती साधावी, तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे मार्गदर्शन केले. मुख्याधिकारी अविनाश गांगोडे यांनी महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्थैर्य प्राप्त करून समाजात स्वतःचे स्थान निर्माण करावे असे सांगितले.
या 16 संयुक्त विद्यमानाने आज महिलांसाठी एक मार्गदर्शन शिबिर, महिला सबलीकरण आणि महिलांना जे काही महिला बचत गट आहेत, या बचत गटांचं जे कामकाज आहे त्यांचं ॲप्रिशिएशन व्हावं आणि त्याचबरोबर त्यांना थोडंफार मार्गदर्शन व्हावे. इथे जी जी उपस्थिती बघितली तर मला खरं तर म्हणायचं की मला एवढी संख्या असेल अशी अपेक्षा नव्हती. आणि तसं म्हटलं तर म्हणजे एक कन्सेप्शन असतं आपलं एक, तर एक ट्रायबल एरियामध्ये एवढा मॉब जमणे हे थोडंसं माझ्यासाठी हेच होतं. त्यामुळे मला कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल किंवा कार्यक्रम कसा होईल याबद्दल साशंकता होती. परंतु आपली उपस्थिती आणि आपण ज्या उत्साहाने आपण इथे आलात, हिरिरीने सहभाग घेतला आणि त्यात आपल्या मॅडम, जोगी मॅडम यांनी अतिशय चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आता दुसरी गोष्ट राहिली की महिला बचत गट, बऱ्याच ठिकाणी ते महिला बचत गट हे कागदावरच असतात, प्रत्यक्षात ते कार्यरत नसतात. त्यामुळे मी इथे यांना विचारलं, कारण एक फॅक्ट्स आहे, काही गोष्टी ज्या आहे की आपण ऍक्सेप्ट केल्या पाहिजे आणि त्या ऍक्सेप्ट केल्या तरच आपण त्यामध्ये काहीतरी इम्प्रुव्हमेंट करू शकतो, सुधारणा करू शकतो. नाहीतर काय की आपण वरती जे रिपोर्ट सादर करायचे असतात, मग काहीतरी आपल्याला दाखवायचं असतं म्हणून तसं नाही, तर पण जे फॅक्च्युअल रिपोर्ट जर आपण दाखवले तर त्यातून आपल्याला सुधारणा करता येत असते. याप्रमाणे मी त्यांना खरोखर विचारलं की हे जी काही बचत गट वगैरे आहेत हे खरोखर कार्यरत आहेत का, यांचं काम कसं आहे? कारण जनरली बऱ्याच ठिकाणी बचत गट हे जसं मी अगोदर बोलल्याप्रमाणे कागदोपत्रीच असतात, कर्ज घेतात वेगळ्या कारणासाठी, जे पेपरवरचं कारण.
महिला दिनानिमित्त 8 महिला बचत गटांचा सन्मान प्रशस्तीपत्र, गौरव चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकल्प अधिकारी प्रशांत भट यांनी केले, तर आभार मीनाक्षी वळवी यांनी मानले. Bureau report, Navapur Garjana news channel network.